आज हे क्लस्टर हे अनेक लोकांना वाटत होतं हे क्लस्टर होऊ शकत नाही, हे संभव नाही, हे इम्पॉसिबल आहे, हे घडूच शकत नाही. परंतु मी आपल्याला माहित आहे, एकदा एका कामाच्या मागे लागलो त्याचा पाठपुरावा ते काम संपेपर्यंत, ते काम पुढे यश मिळेपर्यंत त्याचा पिच्छा मी सोडत नाही. आणि म्हणून आज मी सकाळी ठाण्याला डीप क्लीन आपण सुरू केलं. आता डीप क्लीन सुरू केलंय मुंबईमध्ये पण, ठाण्यामध्ये आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला, मग मुंबईत झाला. हे डीप क्लीन ड्राईव्ह आपल्या ठाण्यामध्ये पूर्वीपासून सुरू आहे, पण आज आपण त्याला एक अधिकृतपणे त्याला सुरुवात केली. त्याच्यावरही काही लोक म्हणाले, टीका करू लागले. आता चीप लोकांना डीप क्लीन काय समजणार, जाऊ दे मरू दे, त्यांना काही बोलायचं ते बोलू द्या, नरेश म्हस्के त्याच्यावर बोलतील, मीनाक्षी तर इकडे आहेत. आणि म्हणून जे आज मी ठाणे डीप क्लीन सुरू केलं, मीरा भाईंदर सुरू केलं, मुंबईमध्ये केलं. डीप क्लिनिंग ड्राईव्ह म्हणजे काय, सोपा विषय आहे. माझ्या अगोदरपासून हे मी राबवलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील पूर्वी हा प्रयोग केलेला आहे. आपली जी मॅनपॉवर, मशिनरी जी विभागलेली असते, जे रुटीन काम सुरू असतं त्याप्रमाणे लोक झाडू मारत असतात, गटार साफ करत असतात, सगळं करत असतात, परंतु त्यांना मर्यादा असते, कारण तोही माणूस आहे. आणि म्हणून मी आयुक्तांना सांगितलं की चार वार्डाचे लोक एकत्र करा. आज किती हजार लोक होते? पाच हजार लोक एकत्र होते, पाच हजार लोक. आणि एन जी ओ होते, नागरिक होते, लहान मुलं होते, वारकरी होते, आपल्या आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांचे होते, संत निरंकारी होते, सगळे भरपूर लोक होते, फादर लोक होते, चर्चचे लोक होते, सगळ्या समाजाचे लोक होते. आणि त्यांनी मिळून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे लोक आले होते. तिथं धार्मिक या सगळ्या स्वच्छता हा सगळ्यांचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि आज बघितलं की पहिली झाडू मारली, नंतर माती स्क्रबिंग केलं ब्रशने, हे सगळं, आणि नंतर पाण्याने प्रेशरने साफ केलं. आता अल्टरनेट डेला जर आपण एक आठवड्यातून तीन वेळा जर सफाई केली पाण्याने तर धूळ राहील का? बिलकुल राहणार नाही. मीरा भाईंदरला गेलो, तिकडे एक नवीन आयटम बघायला मिळाला, फॉगर.
तो फॉगर वरती पाणी मारत होता. तो झाडावर पडलेली धूळ एवढ्या उंचावर त्याचं ते जात होतं पाणी की हवेमध्ये पसरलेले धुळीकण पण खाली येणार, सेटल होणार. त्यामुळे हे जे काय आपण करतोय, काही लोक म्हणाले मला ट्रॅक्टर चालवतात कुठं बीचवर. अरे बघा, माहिती तर घ्यायची काय चालवतो मी. तो तो बीच कॉम्बर होता, म्हणजे त्या वाळूमधलं दगड, प्लॅस्टिक, बाटल्या काय असतील त्या सगळं बाजूला करायचं आणि फक्त वाळू तिकडे राहणार. आता तिथं मी बीचवर बीच कॉम्बर चालवणार का शेतामध्ये चालवणार, ट्रॅक्टर चालवणार, एवढं तर कळायला पाहिजे. पण काही नाही, आता मुंबईमध्ये रस्ते स्वच्छ होऊ लागलेत.